सर खाता का नेता? नेता. सरांना 5 नेता. सर एखादी पेता का? प्यायची बंद केली का? ठीक आहे, सरांनी प्यायची बंद केली. बाकीचे पैसे ए अरे बाबा ओ आमच्या बहिणीला दे ना भाऊ, 1.5 महिन्यापून थांबेले. तिकडनं या ना सर, कायदेशीर या ना. अहो यांना मद्रासला जायचं, हे पश्चिम बंगालचे, यांना अल्बानियाला जायचंय, लय लांब जायचंय, हे जापानला जायचंय. तुम्ही इकडून या, देतो ना मी, हे कायदेशीर आहे सर. तुम्हाला वाईट नका वाटून देऊ, पण एक ध्यानात ठेवा, कायद्यात कधी फायदा आहे. जर माझं खोटं वाटत असेल तर एखाद्या वकिलाचा सल्ला घ्या माई बाप.
राम राम मंडळी, कशा आहात सगळे तुम्ही? मजेत ना? तर आज एक पुन्हा नवीन एक ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलो. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेलच, मी गावाकडे आलेलो आहे संगमनेरला. तर संगमनेरचा सुप्रसिद्ध वडा, समनापूरचा वडा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. तर त्या समनापूरचा नसीब वडापाव सेंटरला आपण आज आलेलो आहे आणि अन्सार चाचा जे आहेत वड्यावाले, त्यांना पण तुम्हाला मी भेटवणार आहे. हे सर्व महाराष्ट्राच्या अदांवर ज्या बोलण्यावर फिदा आहे चाचांच्या, तर त्या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर चला आता तुम्हाला भेटवतो अन्सार चाचा वडेवाले, समनापूरचा सुप्रसिद्ध नसीब वडापाव सेंटर.
बरं का मंडळी, संगमनेर अहमदनगर मार्गावर संगमनेरपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर समनापूर नावाचं गाव आहे, जिथे सुमारे 40 वर्षांपूर्वी अन्सारभाई वडेवाले यांनी वडापावचा गाडा सुरू केला. पूर्वी 30 पैशाला विकला जाणारा हा वडापाव आजही 10 रुपये एवढ्या कमी किमतीत मिळत आहे. या वडापावच्या व्यवसायाला 40 वर्षात अटकेपार नेण्यामध्ये कमी किमतीसोबतच आणखीही काही मजेशीर गोष्टी कारणीभूत आहेत. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या अन्सार चाचांचे ग्राहकांशी संवाद साधण्याचे कौशल्य, त्यांची अस्सल संगमनेरी भाषेतील प्रेमळ गोड मधुर वाणी. अन्सार चाचांनी या वडापावच्या व्यवसायाच्या बळावर एवढं मोठं घर देखील या ठिकाणी बांधलं आहे. त्यासोबतच वडापाव बनवण्यासाठी लागणाऱ्या सर्व कच्च्या मालावर प्रक्रिया करण्यासाठीचे हे त्यांचे वर्कशॉप देखील आहे. त्यामध्ये ते अनेक उपकरणेसुद्धा वापरतात बरं का मंडळी. वडापाव खाण्याबरोबरच या अन्सार चाचांसोबत सेल्फी काढण्यात, व्हिडिओ बनवण्यात देखील अनेक लोक समाधान मानत असतात व त्यासाठी अवघ्या महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येत असतात. तर आता हे अन्सार चाचा आपल्या ग्राहकांशी कशा पद्धतीने संवाद करतात हे आपण प्रत्यक्षच पाहूयात मंडळी.
ए छोटी कुठे हमारे एक वडा एक पाव दे, काय वा एक घे बरं. हाय तुला रेडीमेड आहे बेटा तुझ्यासाठी. लोक नंबरला लावून नाही, तुला बेकायदेशीर देणार आहे मी. ए उत्ता वडापाव लेणार एक.
आराम से, चांगलं जरा. हा हा घ्या ना माई बाप. पेता का? सवय आहे ना प्यायची? थंड बरं का. <laughs> काही शनिवार आयतवार ना का अनुभव मनात. आटपा आटपा लवकर, सोन्यासारखे माणसं उभे महिन्यापासून. बोला सर, चिठ्ठी देईल का कायद्याने? मग घ्या. चला त्यांना कायदेशीर द्या. काय सर तुम्हाला चटका देऊ का? चटका देऊ नको ना भाऊ? यांना द्या, नंतर मॅडमचे द्या. 1.5 महिन्यापासून मॅडम उभे आहे. किती देऊ मॅडम? 12. खाता का नेता मॅडम? नेता. त्यांचं स्वागत आहे आमच्या दुकानवर. आणि असंच आमच्याकडे येत जा, म्हणजे तेवढाच आमचा धंदा होईल, बाकी काही नाही. <laughs> 4 द्या, महाप्रचंड वेग धारण करा. 12 खाता. कितने आदमी है माई बाप? 6 आदमी. भाऊ यांना 12 वडे 12 पाव म्हणजे 2 2चे 6 पॅकेट दे आणि 2 पेता पण करा. बेटा खाता का नेता? नेतो. क्या बात है, क्या बात है बेटा. उनकी किती आहे का? हा thank you. पण मी पुढं काय बोलू, बोल ना मला. हा welcome welcome. नाही इंग्लिश शिकेल नाही ना माई बाप आपण, त्याच्यामुळे काही बोलता येत नाही. त्यांना चटका बी दे. सर तुम्हाला चटका देऊ का? अहो मिरचीला चटका म्हणतो सर, तुम्हाला काय वाटलं उलटणी गरम करू राहिला? नाही हो माई बाप, गिऱ्हाईकाला असं कोणी करीन का? मॅडम तुम्ही असं इकडून जा ना मा, इकडे आहे ना इकडं बापे माणसं आहे, बाया माणसं त्या अंगून आहे. 50 मध्ये काय कार्यक्रम राबवायचा आहे सर? अहो तुमच्या हातात पुढे या ना माई बाप, नंबर मध्ये आले का मग तसं ध्यानात नाही राहत ना माई बाप माझ्या. पुण्यावर नाही का? आता इकडं वडा खायला यायचं होतं ना. काय नक्की बता, एक पाव तो दे कम से कम, पाव पाव. आता तुम्हाला ऑनलाईन वडा खाऊ घालतो. आ करा, आ आ. खातो का नेतो? नेतो. एक फक्त एक नेतो, एखादी पेतो नाही. ठीक आहे, ते लहान लेकरू प्यायची सवय नाही त्याला. हा मला ती सवय पडली ना, विलाज आहे ना. आता आम्ही गारी गारी विकले सरांच्या गावात, काळे साहेबांच्या, त्यावेळेस आम्ही काय म्हणायचो यांच्या गावात गेल्यावर, लाल बाहुली 10ला लावली, सासूवर धावली, नवऱ्याला चावली. ज्यावेळेस असं बोलायचो ना तर गिरीक पटापट हसत खेळत यायचे पोरं बारके. आणि काय 5 पैशाला गारी विकलं तुमच्या इकडं, 5 पैशाला गारीगार आपल्याला.
40 वर्षांची कला आहे.
हो पहिल्यापासून हसून खेळून बोलायचं, बाकी काही नाही. मेले म्हणजे गेले, काय राहिलं खाली.
तर अशा पद्धतीने चाचा फेमस झालेले नशीब वडापाव सेंटर अन्सार भाई चाचा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, lots of love.